नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर सर्व साहित्य बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण मॅगी बनवतोय. मॅगी सगळेच बनवतात, पण बघा आज मी वेगळ्या प्रकारे मॅगी बनवणार आहे. Veg Maggi noodles. त्याच्यासाठी बघा मी इथं 2 मॅगीचे पॅकेट घेतलेले ते बघा, पाकिटही घेतलेले आहेत. तर साहित्य काय काय लागतं ते पाहूया अगोदर. तर मी अर्धी वाटी ओला वाटाणा सोलून घेतलेला आहे. पातीचे कांदे आहेत बघा, हे 2-3 मी घेतलेले आहेत. तुम्ही साधा म्हणजे रेग्युलर कांदा घेतला तरी चालतो, पण पातीचा कांदा घेतलेला आहे मी. हा 2 टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे लाल, आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आणि छोटासा आल्याचा तुकडा. आपण आलं आणि मिरचीची पेस्ट घालून ही मॅगी बनवणार आहे. जर तुम्हाला लहान मुलांना द्यायची असेल तर एकच मिरची घाला अशी. मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि कोबी आता आपण हा थोडा घेणार आहे, हा अख्खा घेणार नाही आहे. हिरवागार असा कोबी घेणार आहे. तुम्ही गाजर पण घालू शकता, सिमला मिरची असेल तर घालू शकता. अशा प्रकारे जर मॅगी बनवली ना तुम्ही, पूर्ण हेल्दी मॅगी तयार होते अशी. हे बघा मी मॅगी पावभाग घेतलेला आहे असा कट करून, आणि त्याच्यासाठी मला रेड चिली सॉस एक छोटा चमचा घालणार आहे मी, आणि टोमॅटो केचप. चवीनुसार अगदी भाज्यांसाठी फक्त मीठ घालायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ असतंच मॅगीमध्ये, तर भाज्या घालतो ना तेव्हा थोडंसं अगदी मीठ छोटासा चमचा एक अर्धा टाकायचा. तर आपण अगोदर ही मिरची आणि आलं पेस्ट करून घेणार आहे. अशा प्रकारे आलं मिरचीची पेस्ट घातली ना खूप चविष्ट लागते. हे बघा, आणि ह्या भाज्या चिरून घेऊया आपण. अशा प्रकारे हा पातळ कोबी टोमॅटो असे पातळ चिरून घ्यायचा, असं पातळ हे करायचा, लांब लांब थोडा ठेवायचा, आणि ह्याचे असे 2 भाग करायचे. कांदा पण आपण हे पुढचे मागचे करून लांब लांबच चिरून घ्यायचा. टोमॅटो पण मी असा लांब लांब एकाच्या अर्ध्या भागाच्या अर्धे करून असे लांब लांब केलेले ते बघा. फार पुढचं मागचं टोक काढून टाकायचं. हे बघा असे पातळ स्लाइस करून घ्यायचे. ही पण इथं आपण मिरची आणि आलं ठेसून घेतलेलं आहे, पेस्ट करून घेतलेले आहे. ते बघा तेल तापत ठेवलेलं आहे आपण. थोडंसं तेल टाकायचं, जास्ती नाही, आपण भाज्या परतवण्यापुरतं तेल घालायचं आहे. पोहे खायचे 2 चमचे मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. आपण हे मिरची आणि आल्याची पेस्ट घालून घेणार आहे अगोदर. मग आपण हा कांदा घालून घ्यायचा.
कांदा थोडा चांगला जरा परतवून घ्यायचा असा. मग आपण ह्या भाज्या टाकायच्या. तुम्ही ह्या सिमला मिरची पण असे पातळ काप करून टाकू शकताय, लाल हिरव्या रंगाची, गाजराचे काप करून टाकू शकताय. जे उपलब्ध असेल त्या भाज्या टाकायच्या आपण. माझ्याकडे कोबी टोमॅटो होता, वाटाणा होता. मी आता आपण हा कोबी टाकून घेऊया. कोबी पण आपला हा चांगला परतवून घ्यायचा आपण. थोडासा कोबी परतून झाला ना आपण टोमॅटो टाकून घ्यायचा. मग हा वाटाणा टाकून घ्यायचा आपण. चांगल्या भाज्या परतवून घ्यायच्या, जरा वाफले तोपर्यंत वाटाणा. हे बघा आपण हा अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. फक्त भाज्यांपुरतं असं मीठ टाकायचं, म्हणजे भाज्या आपल्या मिठामध्ये चांगल्या मऊ होतात अशा. टोमॅटो आणि वाटाणा वाफलून निघतो चांगला. अगदी एक सेकंद असं फक्त थोडंसं झाकण ठेवायचं, अगदी एक सेकंद. हे बघा थोडीशी वाफ आलेली आहे चांगली, म्हणजे आपले वाटाणे मऊसूत थोडेसे होतात. आता आपण ही अशी मॅगी बारीक चुरून परतवून घ्यायची अगोदर. मी 2 पाकिटे घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानुसार आपण भाज्या सर्व साहित्य घालायचं. आता ही थोडीशी परतवून घ्यायची आपण.
मध्यम गॅसवर एक मिनिटभर असं परतवायचं, टेस्ट चांगली लागते अशी. मिनिटभर परतून झालेले आपण आता ह्या स्टेपला आपण हे मसाला घालायचा, मॅगी मसाला पाकिटामधलाच. आणि आपण एक छोटा चमचा रेड चिली सॉस घालायचा. तुमच्यात लहान मुलं खाणार असतील तर स्किप केलं तरी चालेल तुम्ही. आणि एक चमचा टोमॅटो केचप. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आपण हे. बघा सगळं एकजीव झाल्यानंतर आपण त्याच्यातनं आपल्याला जेवढं सूप हवं आहे किंवा कोरडी हवी आहे त्यानुसार आपण पाणी घालायचं. कोरडी हवी असेल तर आपल्याला काही काहींना अशी सुकी फडफडीत खायला आवडते, काही काहींना थोडं सूप लागतं, त्यानुसार आपण हे पाणी घालणार आहे. मी इथं गरम पाणी केलेलं आहे, थोडंसं मी अंगाबरोबर असं सूप करणार आहे त्याचं. आता ही आपली एक मिनिटभर चांगली शिजू द्यायची ह्याच्यात, 1 ते 2 1 मिनटं लागतो शिजायला. बघा, आणि थोडंसं पाणी टाकते म्हणजे सूप तयार होईल अंगाबरोबर. असं गरम पाणी टाकायचं, चवीला लागते चांगली. आता आपण झाकण ठेवूया थोडंसं. 1 मिनिटभर वाफ येऊ द्यायची, आपली मॅगी तयार होते. हे बघा आपली ही मॅगी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. परत एकजीव करून घेऊया आपण अशी ही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बघा मी हे कोबीचं पान धुवून घेतलेलं आहे, आपण सर्व करूया. मस्त असं मुलांना पण आवडेल खायला अशी डेकोरेटिंग करूया आपण.
मस्त अशी मॅगी, व्हेज मॅगी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. नक्की करून पहा अशा प्रकारे मॅगी व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.